आज मी तुम्हाला एक कटुपट सत्य सांगणार आहे. हे ऐकून कदाचित काही लोकांना राग येईल, पण हा अनुभव मी स्वतः घेतलाय, म्हणूनच मी तुम्हाला सावध करतोय. आजकाल आय टीमध्ये करिअर घडवण्यासाठी हजारो तरुण धडपडत आहेत. याचा फायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या संस्था आपल्या भोळ्या पोरांना स्वप्न दाखवून गंडवत आहेत. त्यातलीच एक संस्था म्हणजे द बाप company. सुरुवात होते मोठ्या स्वप्नांनी. पंधरा प्रोजेक्ट्स, अनुभवी mentors, one hundred percent job हमी, इंटरनॅशनल प्लेसमेंट, शेतकऱ्यांच्या मुलांना संधी देतो वगैरे वगैरे. हे सगळं ऐकून तुमचं मन प्रचंड आशेने भरून जातं. वाटतं आता आयुष्य बदलणार. काउन्सिलिंगची शिडी. काउन्सिलिंगला बोलावतात, गोड बोलतात, सांगतात आहात, पण पुढे लाखो रुपयांची फी सांगतात. फी कमी करता येते का? तर सरळ उत्तर, ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, काही सवलत नाही. मेंटर्सचा खरा चेहरा. जे मेंटर सांगितले जातात ते तुमच्यातल्याच एकाला उचलून मेंटर म्हणून बसवलं जातं. कोणताही उद्योग अनुभव नाही, फक्त एक दोन महिन्यांनी त्या मुलालाच दुसऱ्या विद्यार्थ्यांना शिकवायला लावलं जातं.